मंडळी नमस्कार. आज आपण आहोत थळ अलिबागमध्ये. श्री सागर म्हात्रे यांच्याकडे एक उत्तम असं देखावा आपण बघतोय. जेजुरी गडाचा देखावा आहे. म्हाळसा, बानू आणि मेंढरा असं मस्तपैकी देखावा आहे. पण या देखाव्यामागचा खरा कलाकार आज आपल्याला मी दाखवणार आहे. या कलाकाराचं नाव आहे श्री शैलेश म्हात्रे आणि ते अलिबागचे आहेत आणि उत्कृष्ट असे पडदा पेंटिंग आणि बरीच पेंटिंगची बरीचशी कामं ते करतात. त्यांच्याकडे उत्तम कलागुण आहेत आणि ते आज आपल्याकडे इथे आलेले आहेत, म्हणून आपण त्यांची मुलाखत घेतोय. हे तुम्ही जे बॅकग्राऊंडला पेंटिंग बघताय ते त्यांनी स्वतः साकारलेलं आहे. एक उत्तम कलाकार अलिबागमधला आपल्या सर्वांसमोर आम्हाला आणायचा होता, म्हणून आज आपण त्यांचं एक मुलाखत घेतो आहोत. तर मी त्यांना विचारेन, शैलेशजी, तुमचं करिअर कधीपासून तुम्ही हे कलाक्षेत्रात काम करताय आणि तुमच्या कलेबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
लहानपणापासूनच मला चित्रकलेची आवड आहे. तर असं कुठेही शास्त्रोक्त शिक्षण वगैरे घेतलेलं नाही. तर जे जे मिळेल ते बघून आम्ही शिकलेलो आहोत. तर असं करताना मग साईनबोर्ड पेंटिंगच्या व्यवसायात मी घुसलो आणि मग थोडासा आत्मविश्वास वाढला. लोकांची अशी कामं करू लागलो, लँडस्केप पेंटिंग आणि फाईन आर्टकडे कल असल्यामुळे वॉटर कलर, लँडस्केप हे माझ्या होतंच अंगात. आणि त्यातले जे मान्यवर आहेत दलाल, मुळगावकर, SM Pandit यांचा मी गुरु मानतो यांना. आता नवी पिढीतले जॉन फर्नांडिस, रवी परांजपे सर यांना मी माझे गुरु मानतो. त्यांची पुस्तकं घेऊन घेऊन मग मी शिकलो. आणि आपल्या अलिबागला एवढं मटेरियल किंवा अशी जी काही तांत्रिक बाब आहे शिक्षणावर ती नाही आहे. आपल्या मुंबईला जाणं शक्य नसल्यामुळे मी इथेच ते शिकत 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 मास्टरी केली आणि लोकांना असा विश्वास वाटला की मी करू शकतो, तर त्यांनी पण मला खूप प्रमोट केला. खरं म्हणजे लोकांनी मला जास्ती पुढे आणलेलं आहे.
मंडळी, या डिजिटल मीडियाच्या जमान्यात, डिजिटल प्रिंटिंगच्या जमान्यात हे हाताने केलेले पेंटिंग, पडदा पेंटिंग खूप काही सांगून जातं. इतके बारीक सूक्ष्म काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आपण सहज मशीनवर कुठलीही प्रिंट काढू शकतो, पण हे जे काम आहे, ही जी कला आहे, ही पडदा पेंटिंग जी कला आहे, त्या कलेला खऱ्या अर्थानं उत्तम पुढे वाव आहे. कारण कितीही आपण डिजिटली प्रिंट केलं, काही केलं तरी जी कला आहे, जी हाताने केलेली कला आहे ती खूप सुंदर दिसते. आणि प्रशांतजी आपल्याकडे, सॉरी, शैलेशजी आपल्याकडे आपल्या अलिबागमध्ये साधारण गेली 35 वर्ष काम करत आहेत आणि या 35 वर्षात त्यांनी स्वतःहून शिकत शिकत आतापर्यंत इथपर्यंत येऊन पोहोचले आहेत. कोणतंही शास्त्रोक्त शिक्षण त्यांनी घेतलेलं नाही आणि उत्तम असं काम ते करतायत. तर अजून तुमच्या कामाबद्दल सगळ्यांना माहिती द्याल आपण.
तर त्या व्यतिरिक्त मी अशी एक कागदाचं कोलाज पेंटिंग केलं होतं शिवराज्याभिषेकाचं. ते पूर्ण कागद चिकटवून ठेवून ते खूप असं दुर्मिळ असायचं. त्याला मला एक 6 महिने गेले होते. तर ते लोकांना खूप आवडलं होतं. किंवा एक छोटा मिनिएचर राज्याभिषेक मी केला होता. आणि शिवाय कमर्शियल कामं चालूच असतात.
मंडळी, आपल्याला सुद्धा शैलेशजींकडनं काही पेंटिंग करून घ्यायचे असतील, त्यांच्या कलागुणांना वाव द्यायचा असेल तर ते अलिबागमध्येच राहतात आणि याच व्हिडिओमध्ये आपल्याला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पुढे मी मेन्शन करतोय. तर आपल्याला असं काही काम करायचं असेल, त्यांना आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी आता खाली एक नंबर आपल्याला डिस्प्ले करतो, त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर शैलेशजी, खूप खूप धन्यवाद आणि अतिशय उत्तम असं पेंटिंग आपण साकारले. धन्यवाद.